राहुरी येथील ओम साई ग्रुपच्या वतीने गुरुपौर्णिमेच्या निमित्त पायी पालखी रथ सोहळ्याचे आयोजन आठ जुलै रोजी करण्यात आले होते. सदर सोहळ्यात मोठ्या प्रमाणात साई भक्तांनी सहभाग घेतला होता. याबाबत माहिती अशी की राहुरी शहरातील ओम साई ग्रुपच्या वतीने गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने दरवर्षी पायी पालखी रथ सोहळ्याचे आयोजन करण्यात येते. या सोहळ्यात हजारो साई भक्त सहभागी होत असतात. आयोजकांच्या वतीने सोहळ्यात सहभागी होणाऱ्या साई भक्तांना सेवेसाठी नाश्ता, जेवणासह फराळ व इतर सर्व सुविधा पुरविल्या जातात. त्याचबरोबर या सोहळ्यात महिलांचाही लक्षणीय सहभाग असतो. शिवसेना उत्तर जिल्हा प्रमुख रावसाहेब खेवरे यांच्या विशेष सहकार्याने सर्व साई भक्तांना साई दर्शनाची उपलब्धताही करून दिली जाते. यावर्षी हॉटेल भाग्यश्री, नगर मनमाड रोड येथून सदर पालखी सोहळा आठ जुलै रोजी सकाळी नऊ वाजता निघाला असून त्याआधी राहुरी शहरातून त्याआधी राहुरी शहरातून पालखीची भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. ही पालखी राहुरी येथून कोल्हार येथे आली. येथून पुढे शिर्डीकडे मार्गस्थ झाली. तरी सदर सोहळ्यात साई भक्तांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला होता. या पालखी सोहळ्यात आयोजन समितीचे सदस्य गोवर्धन उर्फ मुन्ना तनपुरे, राजेंद्र गुंजाळ, विजय मुत्था, अमृत उदावंत यांनी विशेष परिश्रम घेतले. News reporter Saiprasad Kumbhakarn, S nine media, Kolhar.